होणं.
माझं मत एकच म्हणणं आहे त्याच्यामध्ये, ह्या बीडच्या प्रकरणामध्ये, बीडमध्ये जे देशमुखच्या पद्धतीनं त्यांना मारलं गेलं ना, अमानुष म्हणजे राक्षससुद्धा अशी कृती करणार नाही. किंवा पुढे आणखीन जे आहे, एक दलित समाजाला पोलिसांनी मारलं, काय नाव त्याचं, सूर्यवंशी,
सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी.
ही दोन्ही जी आहे ती माणसं होती. तो मराठा होता का दलित होता त्यापेक्षा ते माणसं होते रे, त्यांना कशा पद्धतीत तुम्ही मारलं? सगळ्याच घटकांनी त्याचा निषेध करायला पाहिजे आणि लढायला पाहिजे. त्याच्यामध्ये जो आहे तो ह्या समाजाचा आहे म्हणून फक्त हे करा आणि त्या दुसऱ्या समाजाला विरोध करा, हे मला काही पटत नाही. दुसऱ्या समाजाला वर हल्ला करणं हे बरोबर नाही, दुसऱ्या समाजावर ठपका ठेवणं बरोबर नाही. ह्या तुमच्या दुःखामध्ये, रागामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. फासावर नाही, त्यांना अशा हालहाल करूनच मारले पाहिजे. ज्या पद्धत.